नमस्कार शेतकरी मित्रांनो, विविध सरकारी योजना व शेतकऱ्यांसाठी उपयुक्त असलेल्या माहितीसह आपण आपल्या या गव्हर्नमेंट स्कीम यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ घेऊन येत असतो. आज आपण सौर कुंपण योजना म्हणजेच सोलार फेन्सिंग योजनेसाठी अर्ज कसा करावा, शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ कसा घ्यावा याबाबत सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सौर कुंपण योजनेसाठी अनुदान किती, कोणत्या शेतकऱ्यांना अर्ज करता येईल, अर्ज कुठे करावा याबाबत संपूर्ण माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, राज्यामध्ये जे वनालगतचे क्षेत्र असतात म्हणजे जे वनालगतचे शेतकरी असतात अशा शेतकऱ्यांचे वन्य प्राण्यामुळे शेतपिकांचे नुकसान होऊ नये किंवा वन्य प्राण्यामुळे शेतकऱ्यांना काही इजा पोहोचू नये किंवा वन्य प्राण्यांना देखील शेतकऱ्यांकडून कुठल्याही प्रकारची इजा पोहोचू नये हा उद्देश ठेवून सरकारच्या माध्यमातून प्राथमिक तत्वावर सौर कुंपण योजना राबविण्यात येत असते. या योजनेचा फायदा पाहता मे 2022 या वर्षामध्ये राज्य सरकारच्या अंतर्गत श्यामप्रसाद मुखर्जी जनवन योजनेच्या माध्यमातून जे गावं समाविष्ट असतात या गावातील शेतकऱ्यांसाठी या योजनेची मंजुरी दिली होती. ही योजना सुरू झाल्यानंतर सुरुवातीला ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत होते. ऑफलाईन अर्ज पद्धतीमुळे खूप साऱ्या शेतकऱ्यांना सौर कुंपण योजनेबाबत माहिती देखील होत नव्हती. तसेच ज्या पद्धतीने अर्ज प्रक्रिया राबविण्यात येत होती यामध्ये देखील शेतकऱ्यांना लाभ व्यवस्थितरित्या मिळत नव्हता. तसेच वितरण देखील स्पष्टतेने होत नव्हते. तसेच यामध्ये देखील खूप साऱ्या प्रमाणामध्ये काळाबाजार देखील होत होता. आणि याच पद्धतीने ही योजना राबविल्या जात असल्याने राज्यात पाहिजे त्या प्रमाणात ही योजना यशस्वी होत नव्हती. आणि म्हणून मित्रांनो, सप्टेंबर 2023 वर्षामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून सौर कुंपण योजनेला Mahadbt पोर्टलच्या माध्यमातून लाभार्थी शेतकरी यांना अर्ज करण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. आणि आता ही सौर कुंपण योजना Mahadbt फार्मर स्कीमच्या अंतर्गत शेतकरी यांना या योजनेचा लाभ आता घेता येणार आहे. सौर कुंपण योजनेबद्दल जर आपण पाहिलं तर या योजनेसाठी एकूण प्रकल्प खर्च 20,000 रुपयाच्या मर्यादेत ठेवण्यात आलेला आहे आणि या 20,000 रुपये मर्यादेच्या 75% अनुदान म्हणजेच शेतकऱ्याला जास्तीत जास्त 15,000 रुपयाचे अनुदान या योजनेमधून मिळणार आहे. म्हणजेच एकूण 20,000 रुपये शेतकरी यांना स्वतः पहिले 5,000 रुपये या योजनेसाठी खर्च करावे लागणार आहे. त्यानंतर Mahadbt पोर्टलच्या माध्यमातून DBTच्या माध्यमातून शेतकरी यांना त्यांच्या बँक खात्यामध्ये 15,000 रुपयाचं अनुदान सौर कुंपण योजनेसाठी मिळणार आहे. आणि मित्रांनो, यासाठीच आता या योजनेला Mahadbt पोर्टलवरती समाविष्ट करण्यात आलेलं आहे व तुम्हाला सौर कुंपण योजनेसाठी अर्जासाठी आता Mahadbt पोर्टलवर ऑनलाईन पद्धतीने शेतकरी अर्ज देखील करू शकतात.
मित्रांनो, ऑनलाईन अर्ज प्रक्रिया कशा पद्धतीने असणार आहे याबाबत थोडक्यात या ठिकाणी आपण माहिती पाहूया. अर्ज करण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला जर तुमची नोंदणीच Mahadbt पोर्टलवरती नसेल तर तुम्हाला पहिले सुरुवातीला या ठिकाणी तुमचा रजिस्ट्रेशन या वेबसाईटवरती करावं लागणार आहे. म्हणजेच तुम्हाला या वेबसाईटवरती स्वतःचा युजरनेम व पासवर्ड या ठिकाणी तयार करायचा आहे, किंवा तुमच्या आधार कार्डला जर मोबाईल लिंक असेल तर तुम्ही डायरेक्ट आधार नंबर टाकून आधार OTP verify करून डायरेक्टली या पोर्टलवरती लॉग इन होऊ शकता. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी स्वतःची माहिती भरायची आहे, ज्यामध्ये तुमचं स्वतःचं नाव असेल किंवा तुमची शेतजमिनीची माहिती असेल, यासारखी तुमची सर्वसाधारण माहिती भरल्यानंतर तुमच्या या ठिकाणी तुम्हाला प्रोफाईल जे असतं ते 100% पूर्ण करावं लागतं. आणि शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुमचं हे प्रोफाईल 100% पूर्ण झालं की नंतर तुम्हाला अर्ज करा या बटनावरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. यानंतर या ठिकाणी सर्वात खाली तुम्हाला या ठिकाणी तुम्ही पाहू शकता वेगवेगळ्या योजना आहेत. या योजनेच्या सर्वात खाली तुम्हाला इथं दिसत आहे बघा, श्याम प्रसाद मुखर्जी जन विकास योजना आणि यासमोर बाबी निवडा वरती तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. यामध्ये शेतकरी मित्रांनो एक महत्त्वाचा विषय लक्षात घ्यायचा आहे. राज्य सरकारने ज्याही जिल्ह्यातील गावांचा समावेश या योजनेसाठी केलेला आहे त्याच जिल्ह्यातील शेतकरी या योजनेसाठी अर्ज करू शकता. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही या ठिकाणी अर्ज करणार आहे, तुमचं गाव जर त्या योजनेत समाविष्ट असेल तरच तुमच्या अर्जाची प्रक्रिया या ठिकाणी पुढे पूर्ण होईल, अन्यथा या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी एररचा मेसेज येईल. यामध्ये जर आपण पाहिले तर समाविष्ट जिल्हे जर बघितले तर गडचिरोली जिल्हा असेल, त्यानंतर चंद्रपूर जिल्हा असेल, त्यानंतर गोंदिया, त्यानंतर नांदेड जिल्ह्यातील काही गावे आहेत, त्यानंतर कोल्हापूर आहे, त्यानंतर सातारा तसेच नाशिक जिल्ह्यातील देखील काही गावे आहे. याप्रमाणे जिल्ह्यातील गावांचा समावेश खास करून या योजनेसाठी करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या योजनेचं जर आपण थोडक्यात पाहायचंच ठरलं तर अभयारण्याच्या लगतचे जे काही गावं असतात त्या गावांचा या योजनेसाठी खास करून समावेश केलेला असतो. तर सुरुवातीला श्यामप्रसाद मुखर्जी जनवन विकास जी ही योजना होती ही सुरुवातीला ऑफलाईन पद्धतीने होती. त्यानंतर आता Mahadbt पोर्टलवरती ज्या काही वेगवेगळ्या स्कीम असतात ज्या अंतर्गत तुम्ही कांदा चाळ घेऊ शकता किंवा नवीन ट्रॅक्टरसाठी अर्ज करू शकता, अशा अनेक योजना आता Mahadbt पोर्टलच्या माध्यमातून शेतकरी मित्रांना मिळत असतात. म्हणूनच आता Mahadbt पोर्टलवरती देखील श्यामप्रसाद मुखर्जी जनवन विकास योजना ही महाडीबीटी पोर्टलवर देखील या योजनेसाठी अर्ज उपलब्ध करून दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण श्यामप्रसाद मुखर्जी जनवन विकास योजनेअंतर्गत जे काही सौर कुंपणासाठी अनुदान मिळतं 15,000 रुपयाचं, त्याबाबतची सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न केला आहे. या योजनेविषयी आणखी काही अपडेट्स जर आपल्याकडं उपलब्ध झाल्या तर त्याबाबतचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर नक्कीच प्रसिद्ध केला जाईल. शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहीतच असेल की आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून शासनाच्या वेगवेगळ्या योजना व शेतकऱ्यांसाठी उपयुक्त असलेली माहिती नेहमी घेऊन येत असतो. त्यामुळे आपल्या या चॅनलला सहकार्य करायला विसरू नका, म्हणजेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.